मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. तर या मालिकेचा प्रोमो जबरदस्त आपल्यासमोर येणार आहे. तर चला मग प्रोमोला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या प्रोमोमध्ये आपण असं बघणार आहोत, कार्तिक हा मुक्ता आणि सागरच्या रूममध्ये येतो आणि मुक्ताला म्हणत असतो, अशा अशा हिऱ्याची पारख करायला खूप चांगला पारखी लागतो असं म्हणतच मुक्ता त्याला झिडकावते आणि म्हणत असते, हा तुमचा खरा चेहरा मी सर्वांसमोर आणेल. तर मुक्ता ही बाहेर जाऊन इंद्रा आणि स्वातीला सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण इंद्रा मात्र एकही शब्द ऐकून न घेता मुक्ताच्या कानाखाली वाजवते आणि म्हणत असते, एक शब्द जरी बोलशील ना तरी याद रख. तर मुक्ता हे सर्व काही सांगू शकेल का? मुक्तावर सर्वच जण विश्वास ठेवतील की सागर विश्वास ठेवेल, हे बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढील भागामध्ये आपण हे बघणार आहोत की मुक्ता आणि सागर हे दोघे मिळून कार्तिकला घराबाहेर काढणार आहेत. पण त्याआधी डेली अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.